काय आलं रे उर्वांश?
बुक.
आ?
माझा बुक.
तुझ्यासाठी बुक बोलवले आपण? कोणते बुक बोलवले तुझ्यासाठी?
नवीन बुक.
नवीन बुक. पण काय या बुकामध्ये काय लिहून आहे?
ABCD.
ABCD चे बुक नाही बोलवले आपण.
हा. कोण?
स्टोरी बुक बोलवले, कथा.
कथा बुक.
हम्म.
बाबी.
तू मला म्हणते ना रोज संध्याकाळी स्टोरी सांग. हम्म? तर तुझ्यासाठी बोलवले आहे स्टोरी बुक. वाव, किती छान पार्सल आलं आहे. छान आहे का बिट्टू?
आहे.
वाव, किती बुक आलेत बघ, मोज पहिले म्हण.
A B
ABCD नाही, 1 2 म्हण.
1 2 3
हा. हा, 2 3 3 नंतर, 3 नंतर किती येते? 1 2 3 3 नंतर 4.
1 4.
हा, उर्वांचे बघा किती छान बुक्स आले तर.
बरोबर.
दाखव रे इथे, दाखव ना, बघू दे बरं. वाव, शेर की गुफा में ऊंट. वाव, किती छान बुक आहे. सोने के अंडे देने वाली मुर्गी, गीदड़ का भोजन. वाव, खूप छान आले रे उर्वांश तुझे बुक. वाव.
माझे.
तुझे आहेत तर बघ ना, वाच ना आता, मला सांग ना याच्यामध्ये काय काय आहे. तर हे काय आहे रे? आ?
हत्ती.
बिट्टू, हे काय आहे? हे काय? तर बघा फ्रेंड्स, आम्ही किती छान पार्सल बोलवलं आहे. तर उर्वांसाठी 4 बुक आले आहेत. बघा, उर्वांश मला हात पण नाही लावू देत आहे. मला हात पण नाही लावू देत का तू? बघू पण नाही देत का?
बघू देते.
मग तू कसा मग माझ्या हातातून घेऊन घेताय? हा, हे काय आहे रे? हे
हे काय?
सिंह. सिंह, लॉयन. आणि हे काय आहे?
काय?
रॅबिट, ससा. तुला सांगितलं होतं ना मी ससाची कथा. हे काय आहे सांग. हे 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 काय आहे?
ना.
हे बघ ना, हे याला काय म्हणते?
हाती.
हाती. हातीला इंग्लिशमध्ये काय म्हणते?
एलिफंट.
व्हेरी गुड, एलिफंट म्हणते. हे काय आहे सांग.
हाती.
हा, हातीला एलिफंट म्हणते. हे काय आहे? ससा.
ससा.
रॅबिट. वा, उर्वांचे खूप छान बुक्स आलेत. वाव, मी तुला रोज एक एक स्टोरी सांगेल आता. तू ऐकशील का मग स्टोरी? आ? तू स्टोरी ऐकशील का सांग?
बापरे, मला हात पण नाही लावू देत. कोणी घेऊन दिले तुला?
मम्मी.
मग मला हात नाही लावू देत का मी घेऊन दिले तर तुला?
लावू देते.
मग माझ्या हातातून घेऊ घेऊ इकडे ठेवून राहिला ना तू.
कोणती वे?
तू बघ ना कोणती वे तर.
नवीन वाली.
नवीन वाली, वाव. तुला कोणती बुक आवडली रे? कोणती बुक आवडली उर्वांश? बघ ना.
हे हत्तीची आवडली.
आ? हत्तीची आवडली?
हे वाली आवडली.
बापरे, उर्वांशला पण ही वाली आवडली. ही नाही आवडली?
आवडली.
सगळेच आवडले तुला? मला पण सगळेच बुक आवडलेत. मला.